हो ताई, आपलं तुम्हाला हे द्यायचे ना, प्राईड द्यायचे मला, या ना मग. हो काकू, या ना, याला.
तू बोल ना.
नाही हो काकू, या ना.
तू बोल रे.
नाही काय ना, अहो, मी बोललो काय ते काकू बोलले ते. या इकडं. अहो बोलतो म्हणलं ना, बोला ना. हा या.
इथे या, इथे या काकू, इथे या, इथे या, इथे या काकू, काकू इथे या. हा बस, एक मिनिट हा. तर थांबा एक मिनिट. हे इथं पकडा, असं पकड, पकडा, असंच पकडा. काकू हातात धरा, हातात धरून बोला. लावा नाही तर हातात धरून बोला. बोला काकू, जवळ का माईक, बोला,
इकडे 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 इकडे
चालू करा,
झाली काय? हा काय
चालू करा.
चालू करते. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना लिहिली. त्यामध्ये प्रत्येक नागरिकाला स्वाभिमानाने आपण जगण्यासाठी, आपला स्वाभिमान अबाधित ठेवण्यासाठी आपण आपल्याला दिलेल्या मतदानाचा हक्क बजावून आपण योग्य त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपल्या मताचा आपण स्वाभिमान राखण्यासाठी, आपल्या स्वतःला, आपल्या देशाला उचित करण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या मताचा अधिकार आपण अधिकार वापरून आपण मतदान देऊन मतदानाशिवाय वंचित न राहता आपण मतदान केले पाहिजे. मतदानाचा अधिकार हक्क आपण गाजवला पाहिजे आणि आपल्या देशाला आपण आपल्या स्वाभिमानाला जपलं पाहिजे. आणि आपण 20 तारखेला मतदान देऊन आपण आपला हक्क बजावला पाहिजे.